नमस्कार पेरू उत्पादक बंधूंनो, महाराष्ट्रातील पेरू लागवडीखालील क्षेत्र दिवसेंदिवस वाढत आहे. जसे आपले लागवडीखालील क्षेत्र वाढत आहे तितक्याच प्रमाणात आपल्या पेरूमधील समस्या देखील वाढत आहेत. त्याचमधील महत्त्वाची एक समस्या म्हणजे आपली निमॅटोड. हा निमॅटोड आपल्या झाडाच्या मुळांवरती गाठी करून आपल्या झाडातील अन्नरस शोषून घेत असतो. तसेच या गाठींद्वारे जमिनीमधील हानिकारक बुरशी जसे फ्युझेरियमचा प्रादुर्भाव होऊन आपल्या झाडाची मर देखील मोठ्या प्रमाणात होत असते. त्यामुळे आपले अतोनात असे नुकसान देखील होत असते. यासाठी निमॅटोडसाठी आपल्याला योग्य वेळीच प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण पुढील प्रतिबंधात्मक उपाययोजना करू शकतात. सुरुवातीला आपण रोपे निवडताना निमॅटोडमुक्त रोपे निवडावीत. त्यानंतर बेसल डोससोबत आपण सेंद्रिय खते तसेच निंबोळी पेंड यांचा मोठ्या प्रमाणात वापर करावा. त्यानंतर आपण आपल्या पेरूच्या बेडवरती किंवा दोन सऱ्यांच्या मध्ये झेंडूची लागवड करावी. तसेच निमॅटोडच्या प्रतिबंधात्मक नियंत्रणासाठी आपण डॉक्टर आनंद नीम दहा हजार पी पी एम एकरी एक लिटर या प्रमाणात वापरावे. तसेच निमॅटोडच्या जैविक नियंत्रणासाठी आपण डॉक्टर बॅक्टोज नेमोज फोर के एक किलो प्रति एकर व त्यासोबत डॉक्टर बॅक्टोज हर्ज फोर के एक किलो प्रति एकर या प्रमाणात वापरावे. तसेच निमॅटोडचा अधिक प्रादुर्भाव झाल्यास आपण व्हिलियम प्राईम दोनशे मिली प्रति एकर किंवा निमिट्स एक ग्राम प्रति झाड या प्रमाणात वापरावे. वरील आपण उपाययोजना केल्यास आपल्याला नक्कीच पेरूच्या निमॅटोडपासून संरक्षण मिळण्यास मदत होईल. धन्यवाद.